उपायुक्त विजया यादव यांनी दिल्या विविध विभागांना भेटी. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी आज मनपा कार्यालयात उपस्थित राहून दैनंदिन कामकाज पाहत आहेत. सर्व विभाग प्रमुख यांना कार्यालयीन कामकाजबाबत सूचना दिल्या आहेत. महापालिकेच्या उपायुक्त विजया जाधव यांनी सोमवारी अचानकपणे विविध विभागांना भेटी देत कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीचा आढावा घेतला. यावेळी अनेक विभागात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच ज्या ज्या विभागात कर्मचारी आढळून आले नाहीत त्या ठिकाणच्या खाते प्रमुखांना संबंधितांवर कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच कार्यालयीन वेळेत कोणीही कामावर गैरहजर राहिल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त विजय यादव यांनी दिला. बांधकाम विभागमधील काही कर्मचारी गैरहजर होते. प्रशासकीय अधिकारी यांच्या मार्फत नोटीस बजावली जाणार आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे उपस्थित होते.